म्हणजे 600 रुपयाला हा कॉर्ड सेट तुम्हाला मिळणार आहे. सांगताना ते 950 वगैरे काही सांगतात रेट, पण तुम्हाला बार्गेनिंग करून 600पर्यंत यायचं आहे. कापड बघा तुम्ही, मी तुम्हाला झूम करून दाखवते की किती किती जाड कापड आहे आणि अजिबात असं ट्रान्सपरंट वगैरे नाही आहे. आज मी आली आहे तुमच्या सगळ्यांचा आवडता विषय घेऊन, तो म्हणजे घरात घालायचे गाऊन किंवा nighty कुठे छान मिळतात हे बऱ्याच जणांचं कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स होते. सो येस, मी आज तुम्हाला तेच एक्सप्लोअर करणार आहे. तर मी आज आली आहे गणेश मार्केटमध्ये आणि गणेश मिनी मार्केटमध्ये आज मी आहे. तुम्हाला इथे कसं पोचायचं आहे माहिती आहे का? तर तुम्हाला यायचं आहे वाशी सेक्टर 15ला आणि तिथून आलात की तुम्हाला वैदेही हॉटेल जे आहे त्याची एक्झॅक्ट समोर जी लेन जाते तिथे तुम्हाला यायचं आहे आणि या मार्केटमध्ये व्हिजिट करायचं आहे. तिथे आल्यानंतर जवळजवळ 5वं ते 6वं शॉप आहे, त्या शॉपमध्ये आज मी जाते आणि मी बघते तिथे काय काय छान छान व्हरायटीचे nighty आहेत, गाऊन आहेत. आपण जाऊयात, चला. हॅलो, आणि आज मला तुमच्याकडे नाईट गाऊन बघायचे आहेत आणि नाईटीज बघायचे आहेत. प्लीज मला तुम्ही दाखवू शकता की छान छान तुमच्याकडे, आणि मुळात मला स्वस्तात मस्त काहीतरी दाखवा.
बघा, हे 200 वाले आहे, कमी तर कमी रेट 200 रुपये.
हे 200 रुपयाला आहेत. वाव, आपण बघू शकतो की किती, आणि कपडा पण छान आहे, म्हणजे असं नाही की कुठेतरी 200 रुपयाच्या मनाने काहीतरी आहे, छान आहे, म्हणजे ठीक आहे कपडा. तर आपण बघू शकतो की 200 रुपयामध्ये किती छान व्हरायटीचे गाऊन ह्यांच्याकडे मिळतात. याचबरोबर यांच्याकडे बऱ्याच डिझाईन आणि कलर ऑप्शन सुद्धा आहेत. हे सगळे कलर ऑप्शन आहेत. आपण हा हिरवा बघूया, ह्याची काहीतरी थोडीशी वेगळी डिझाईन आहे, थोडंसं वेगळा व्हरायटीचा आहे. हा बघा, आपण आता पाहू शकतो की हा किती वेगळी व्हरायटी. हा पण 200 रुपये ना, म्हणजे मला दिसतंय की हे सगळे खाली जी लेन आहे ती सगळी 200ची आहे. आपण हा बघूया, हा खूपच छान मटेरियल आहे, एकदम प्युअर कॉटन, जसं आपण घरात घालतो गाऊन तसे आहेत हे. किती छान. आणि ह्याची काय किंमत आहे म्हणालात? 250 रुपये. सो ह्याची 250 रुपये आहे. याचबरोबर इथे अजून बऱ्याच व्हरायटीचे गाऊन आहेत, पण हा एक थोडासा वेगळा बघूयात. तो ब्लॅक पण दाखवाल मला. हा पण 250 रुपयाला आहे. आणि ह्याचं ना कापड बघा तुम्ही, मी तुम्हाला झूम करून दाखवते की किती किती जाड कापड आहे आणि अजिबात असं ट्रान्सपरंट वगैरे नाही आहे. मस्त मौसूद कपडा आहे आणि छान व्हरायटीचा कपडा आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला हायली रिकमेंड करेन की असे गाऊन तुम्ही घालू शकतात. मोस्टली तुम्ही उन्हाळ्यात घालू शकता असे गाऊन. आता ऑक्टोबर हीट येते आणि ऑक्टोबर हीट म्हटलं की आपल्याला तुम्हाला थोडंसं कॉटनकडे तुम्ही वळणार, तर कॉटनचे गाऊन जर तुम्हाला घरात घालायला हवे असतील तर हे तुमच्यासाठी परफेक्ट ऑप्शन आहेत. आणि मुळात बऱ्यापैकी यांच्याकडे सगळेच आहेत ना ऑप्शन कॉटनचे आहेत बऱ्यापैकी. आता आपण हा गाऊन बघूया की प्युअर कॉटन आहे. ही एकदम कॉमन अशी डिझाईन आहे, पण क्वालिटी म्हणाल तर 10 ऑन 10 आहे. 250 रुपयाच्या मनाने परफेक्ट आहे तर हे गाऊन. बघूयात क्वालिटी ह्याची, किती छान क्वालिटीचे गाऊन आहेत. आणि मुळात ह्याचा कपडा बघा तुम्ही, किती छान आहे. आणि कॉटन आहे ना, मुळात हातात घेतल्यावर आपल्याला समजून जातं की आपण किती कम्फर्टेबल असतं कॉटनमध्ये. तसंच प्रकारचं हे कॉटन आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला हायली रिकमेंड करेन की हे गाऊन खूप छान आहे त्यांच्याकडे. आपण हा कलर बघूया, नाईट सूट आहे आपण.
नाइट सूट है
आणि ह्याची काय प्राइस आहे दादा?
950।
हा असा आहे जसं आपल्याला पोस्टरवर दिसतो. काही कमी होणार?
कमी होईल ना?
त्याच्यासोबत ही पॅन्ट मिळते तुम्हाला आणि पॅन्टची तर क्वालिटी नंबर 1 आहे. त्याबरोबर 2 किसे पण दिले गेलेले आहेत. सो असे कपडेसुद्धा मुलींना खूप आवडतात आणि मुली बऱ्याचदा अशा प्रकारच्या कपड्यांचा कमेंट्स करत असतात की आम्हाला असे कॉर्डसेटवाले नाईट सूट कुठे छान मिळतील, तर ते तुम्हाला वाशीत मिळणार आहेत आणि खूप छान मिळतात. आणि मुळात त्याची किंमत 900 पण कमी होऊन जाईल.
कमी होईल, 600 लास्ट, लेस करके 600 आएगा।
काय 600 लास्ट, म्हणजे 600 रुपयाला हा कॉर्डसेट तुम्हाला मिळणार आहे. सांगताना ते 950 वगैरे काही सांगतात रेट, पण तुम्हाला बार्गेनिंग करून 600पर्यंत यायचं आहे. जर अजून केली तर तुम्हाला अजूनही चांगल्या किमतीत मिळेल, 400पर्यंत पण मिळून जाईल, हो ना? तर आपण बघू शकतो की आता त्यांनी मला कफ्तानमध्ये हा नाईट सूट दाखवलेला आहे आणि याची प्राइस रेंज काय आहे?
रेट लिखा हुआ
याच्यावर त्यांनी रेट लिहिलेला आहे 1335. ये कम नहीं होगा इसमें? कितना होगा इसका?
700 तक आएगा,
हा कफ्तानवाला night dress आहे आणि छान आहे. म्हणजे जर तुम्हाला काहीतरी फॅन्सी night dress हवे असतील तर हा ऑप्शन तुमच्यासाठी परफेक्ट आहे. त्याबरोबर ह्याच्यासोबत एक पॅन्ट पण दिलेली आहे, लॉंग पॅन्ट. सो क्वालिटी म्हणाल तर एकदम 10 ऑन 10 आहे. याच्यामध्ये साईजेस पण अवेलेबल आहेत. साईज किती ते किती अवेलेबल आहेत?
मिल जाएगा M L XL, 3 size आती है, 3 size आती है।
M L XL. Okay okay. आणि काय अजून तुमच्याकडे फॅन्सीमध्ये? हा एक दाखवा शॉर्ट्समध्ये. हां,
साटिन।
हे कितीला आहे? जर तुम्हाला सॅटिन, ओके, जर तुम्हाला सॅटिनमध्ये जर शॉर्ट नाईट ड्रेसमध्ये काही हवं असेल तर तुमच्यासाठी हा एक ऑप्शन सुंदर आहे.
कौन सा? ये भी 950,
एक शॉर्ट पॅन्ट ह्याच्यासोबत मिळणार आहे तुम्हाला. हा कितीला मिळेल?
600 तक ये भी आ जाएगा।
600पर्यंत मिळून जाईल. सो त्याच्यासोबत हे एक शॉर्ट हातांचं तुम्हाला शर्ट मिळणार आहे, बघू शकतो. आणि कपडा तर सॅटिनचा आहे, त्याच्यामुळे हा मस्तच आहे. इकडे सॅटिनमध्ये जसं आपण कफ्तान बघितलं तसं इथे कॉटनमध्ये कफ्तान आहे. आणि याची काय प्राइस रेंज आहे? 450. तर अशा गाऊनची सध्या फॅशन आहे आणि असे गाऊन पण तुम्हाला 400पर्यंत, 450पर्यंत मिळून जाणार आहेत. याचबरोबर अजून ना बऱ्याच व्हरायटी लावलेल्या आहेत इथे. आपण वरती बघूयात की किती प्रकारचे कॉर्डसेट आहेत आणि हे सगळे कॉर्डसेट तुम्हाला ना 400पर्यंत ते 600च्या रेंजमध्ये मिळून जाणार आहे. जसं की मी मगाशी तुम्हाला दाखवलं सॅटिनमध्ये त्यांच्याकडे शॉर्ट ड्रेसमध्ये होता, जो म्हणजे शॉर्ट होती आणि एक टी शर्ट होता. तसंच आता एक तुम्हाला छान असा स्लीवलेस टॉप मिळणार आहे आणि त्या व्यतिरिक्त तुम्हाला एक शॉर्ट मिळणार आहे. आणि मुळात हा कपडा कॉटनचा आहे, मऊसूत कपडा आहे आणि छान मऊ मुलायम कपडा आहे. आणि ह्याची किंमत किती आहे? 400 रुपयाला तुम्हाला हा मिळून जाणार आहे. याचबरोबर अजून बरेच ड्रेसेस त्यांनी मला दाखवलेला. हा गाऊन पण एक वेगळा साधा गाऊन आहे, पण ह्याची क्वालिटी खूप तगडी आहे. काय प्राइस आहे याची?
500 रुपये का? थोडासा हेवीमध्ये जातो हा, जड आहे आणि क्वालिटी आहे त्याच्यामुळे थोडे पैसे पण जास्त आहेत. तर 500 रुपयाला तुम्हाला एक गाऊन मिळून जाणार आहे. या व्यतिरिक्त मला त्यांनी अजून 3-4 ड्रेसेस दाखवलेत, ते मी तुम्हाला आता दाखवते. हा तो पॅटर्न आहे, आत म्हणजे हा तुम्हाला पोस्टरवर दिसतो तो हा पॅटर्न आहे. मी तुम्हाला ओपन करून दाखवते. आणि याची काय प्राइस रेंज आहे? आणि ह्याची 890 आहे, पण कमी होणार. थोडासा फॅन्सी गाऊनमध्ये आहे. याचा कलर पण थोडा मस्त ब्राईट कलर आहे, जास्त डार्क नाही आहे. या व्यतिरिक्त आपण हा बघूया अजून. सगळ्याची किंमत म्हणजे ना तुम्हाला 1000च्या आत मिळते आणि स्वस्तात मस्त असं हे मार्केट आहे, सगळ्याच गोष्टी इथे स्वस्तात मस्त मिळतात. आता मी तुम्हाला जो हा गाऊन दाखवते तो ॲक्च्युअलमध्ये असा आहे. हा बघा, ह्या पोस्टरवर जसं दिसतोय तसं आहे. आणि याची किंमतसुद्धा 750 रुपयाला आहे हा गाऊन. अच्छा, ओके, रियॉन गाऊन आहे हा आणि तुम्हाला 700पर्यंत वगैरे मिळून जाईल. त्या व्यतिरिक्त आता आपण हा गाऊन बघूया. ह्याच्यावरचा हा जो पॅटर्न आहे सेम आतमध्ये पॅटर्नमध्ये तुम्हाला ड्रेस मिळणार आहे. आणि सॅटिन कपडा आहे हा, सॅटिनमध्ये कफ्तान नाईट सूट आहे. ह्याची काय प्राइस रेंज आहे?
ये भी 600, 550 तक आ जाएगा।
वाव, थोडासा कपडा मला एवढा फारसा नाही आवडला. मी तुम्हाला खरं खरं माझं जेन्युन मत सांगेन. आणि याचबरोबर ही अशी पॅन्ट आहे आणि ह्याची किंमत का किती म्हणालात?
950.
950च्या मानाने मला नाही वाटलं एवढा. सो त्या व्यतिरिक्त आपण दुसरे पण बघूयात.
वन पीस आएगा अल्पाइन में।
वन पीस आहे का हा? वाव, मला हा आवडला आहे. आणि फुल हँडचा वन पीस आहे हा, फॅन्सी आहे. या व्यतिरिक्त त्याला बेल्ट पण दिलेले आहेत आणि किस्सा पण आहे का?
हाँ, साइड पण है.
साईडला किस्से पण आहेत, आपण बघू शकतो की किस्से पण आहेत. आणि व्यतिरिक्त हा एवढा छान नाईट वन पीस, याची किंमत काय आहे?
600।
आणि इथे त्यांनी माझ्यासाठी बरेच ड्रेसेस काढून ठेवलेले आहेत.
नाइट सूट है,
हा नाईट सूट आहे, हा नॉर्मल नाईट सूट आहे. म्हणजे आपण ह्याची काय प्राइस रेंज आहे?
850 का है, 550 तक आएगा।
त्याच्यासोबत ही अशी मस्त पॅन्ट येणार आहे लॉंगवाली, असा शर्ट मिळणार. आणि ह्याची किंमत फक्त
850 का है, 550 में आएगा।
550 पर्यंत मिळून जाईल तुम्हाला.
ये
भरपूर सारे व्हरायटीचे नाईट सूट आहेत एकाच दुकानात. दुकान अगदी छोटंसं आहे पण व्हरायटी म्हणाल तर खूप छान आणि 10 ऑन 10 आहे. म्हणजे मला त्यांच्याकडची कपड्याची व्हरायटी प्रचंड आवडलेली. आपण बघू शकतो की अजिबात ट्रान्सपरंट नाही किंवा फाटणारा नाही किंवा काय, पूर्ण स्ट्रेचेबल असा कपडा आहे त्यांच्याकडे. त्यामुळे मला ह्यांच्याकडचे कपडे खूपच आवडलेले आहेत. night dress त्यांच्याकडचे खूप क्लास आहेत. हे बघा, आता आपण हा शर्टमध्ये बघू शकतो किती छान कॉर्ड सेट. येस. आणि जर तुम्हाला असं काहीतरी वन पीसमध्ये हवं असेल ना, नाईट सूट जर वन पीसमध्ये हवा असेल, नाईट सूट शॉर्ट गाऊनमध्ये जर काही हवं असेल.
आणि मुळात कपडा मस्तच आहे ह्याचा. किती रुपये हा?
400,
400. थोडं कमी होईल अजून, 300 रुपयापर्यंत तुम्हाला मिळून जाईल.
300।
मी तीच बार्गेनिंग करते जी मला कम पैशांसाठी योग्य वाटते, तशीच ती मी तुम्हाला बार्गेनिंग करून दाखवते. ते जे 400ला बोलतात तेव्हा मग मला तो कपडा थोडासा वाटला की मी तुम्हाला सांगते की हा कपडा मला अजून कमीत मिळू शकतो, म्हणून मी त्यांच्यासोबत बार्गेनिंग करते तुमच्यासाठी. जर तुम्हाला इकडे यायचं असेल तर तुम्ही सुद्धा ह्या रेटमध्ये तुम्ही यांच्याकडनं कपडे घेऊ शकता. ह्याची काय किंमत आहे? ये 750. ह्याच्याबरोबर टी शर्ट आणि शॉर्ट पॅन्ट आहे 750ला. हा नॉर्मल साधा आहे ना एकदम?
750 का है, कम करके आ जाएगा 500 तक,
हां, पण साधं आहे, म्हणजे आपण बघू शकतो की किती ट्रान्सपरंट वगैरे.
500, 450 आ जाएगा।
आणि त्याच्याबरोबर सेम जसं आपण मगाशी टी शर्ट बघितलं तसं आहे.
बताया मैं ब्रांड दिखाइए।
तर आपण मगाशी जसे गाऊन बघितले तसेच आता हा 3 बटनचा गाऊन आहे. 3 बटनचा गाऊन आहे. जर तुम्हाला अशामध्ये चैनवाले गाऊन हवे असतील तर ते पण अवेलेबल आहेत. त्या व्यतिरिक्त अजून त्यांच्याकडे छोटे गाऊन अवेलेबल आहेत, शॉर्ट गाऊन, स्लीवलेस गाऊन, सगळं सगळं त्यांच्याकडे एकाच दुकानात मिळतंय. सो जर तुम्हाला काही घ्यायचं असेल ना तर तुम्ही ह्या नक्की दुकानाला व्हिजिट करा.
और देखिए
याचबरोबर हे जे गाऊन आहेत ना, हे सगळी व्हरायटी गाऊनची आहे.
ये भी ब्रांड का एक क्रेजी कंपनी का ही है।
हो का? आणि ते त्यांच्या म्हणण्यानुसार हे सगळे गाऊन ब्रँडेड आहेत, म्हणजे 200 रुपयापर्यंत स्टार्ट होतात. ह्या गाऊनची आपण हे बघू शकतो की हात कसे मस्त वेगळे आहेत, म्हणजे अदरवाईज गाऊनचे हात नुसते नॉर्मल असतात, पण ह्याला थोडेसे फ्लेअर दिलेले आहेत आणि डिझाईन, कलर सगळ्यांचे 10 ऑन 10 आहेत, मस्त आहेत. याला काश्मीरी गाऊन म्हणतात आणि याला बॅक साईडला पण डिझाईन आहे. आपण बघू शकतो की किती छान बॅक साईडला पण डिझाईन आहे आणि सेम समोर पण त्यांनी डिझाईन केलेलं आहे. साईड पॉकेट आहेत, असे छान पॉकेट आहेत. तर आपण हा एक नाईट सूट बघूया, किती छान आहे.
800 का 500 में आएगा।
800चा आहे, 500ला येईल. आणि त्याच्याबरोबरचा जो टी शर्ट आहे कलरफुल पिंक कलर आणि रेड कलर मिक्स असा टी शर्ट आहे. वा. तर आपण आज भरपूर अशा नाईट सूटची आणि गाऊनची व्हरायटी बघितलेली आहे. सो आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा मला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ शेअर करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.